अमरावती जिल्ह्याला पुरातन व ऐतिहासिक मोठी पार्श्वभूमी लाभली आहे. स्थापत्य अभियांत्रिकीचा उत्तम नमुना असलेल्या तेराव्या शतकातील महिमापूर येथील सात मजली पायविहिरीच्या संवर्धनासाठी तरुणांनी पुढाकार घेत स्वच्छता अभियान राबविले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी संघर्षातून गडकिल्ल्यांची निर्मिती केली होती. मात्र काळाच्या ओघात एकेकाळी समृद्धीचे प्रतीक असलेले गडकिल्ले आज ओस पडले आहेत. याच गडकिल्ल्याचे संवर्धन व्हावे याकरिता जिल्ह्यातील स्वराज्य सेवा प्रतिष्ठानच्या वतीने दर्यापूर तालुक्यातील महिमापूर या सात मजली विहिरीत स्वच्छता अभियान राबविले. सध्या ड्रायझोनमध्ये असणारे दर्यापूर तालुक्यातील ही विहीर एकेकाळी पंचक्रोशीतील नागरिकांची तहान भागवत होती. तेराव्या शतकातील ही विहीर सात मजली येथील नागरिकांना पाण्याची मुबलक सोय व्हावी याकरिता तिची निर्मिती करण्यात आली होती. याच विहिरीचा संवर्धनाकरिता आज जिल्ह्यातील स्वराज्य सेवा प्रतिष्ठानच्या वतीने येथे स्वच्छता अभियान राबविण्यात आले. यावेळी तहसीलदार, शेतकरी नेते विजय विलेकर, ज्येष्ठ साहित्यिक एकनाथ तट्टे, स्वराज्य सेवा प्रतिष्ठानचे प्रतीक पाथरे, शिवा काळे, अमोल शेंडे यांच्यासह शेकडो युवकांनी सहभाग घेतला होता.
स्वराज्य सेवा प्रतिष्ठाननी याच ऐतिहासिक विहिरीचे, ज्या विहिरीमुळे आतापर्यंत हजारो लाखो लोकांच्या तहान भागवलेली आहे, त्या विहिरीचं महत्त्व पटवून देण्याकरिता स्वराज्य सेवा प्रतिष्ठानने या विहिरीचे स्वच्छता मोहीम आखलेली आहे. आज आपल्याला माहीत आहे, पूर्ण पावसाचं स- पाऊस जरी जास्त प्रमाणात झालेला आहे तरीही आपल्याला पाणी अडवा पाणी जिरवा सारख्या गोष्टी कराव्या लागते. तर आपण हे जे ऐतिहासिक पाण्याचे शे- ठिकाण आहे, स्रोत आहे, ते जर आपण जपले असते तर आज आपल्याला पाणी संकट तयार झालं नसतं. पाणी अडवा पाणी जिरवा सारख्या गोष्टी आपल्याला कराव्या लागल्या नसत्या. त्यामुळं स्वराज्य सेवा प्रतिष्ठानने या स्वच्छता मोहिमेचं आयोजन केलेलं आहे. मी सगळ्या नागरिकांना असं आवाहन करतो की पाण्याचे जे नैसर्गिक स्रोत आहेत ते जिवंत ठेवण्याकरिता आपापल्या परीने प्रयत्न करावे. आणि आम्ही सुरुवात या महिमापूरच्या विहिरीपासून केलेली आहे. पूर्ण विहिरीची स्वच्छता आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.